मोडेवाडो परोडा इथल्या उबाल्दिना ब्रागांझा या सत्तावन्न वर्षीय महिलेचा खून करून पसार झालेल्या बांधकाम मजुराला अखेर goa पोलिसांनी मध्य प्रदेशमध्ये जाऊन त्याच्या घरातून अटक केली आहे. ramkumar rawat असं या मजुराचं नाव असून न्यायालयानं त्याला चौदा दिवसांची police कोठडी सुनावली आहे. या मजुरानं खून करण्यापूर्वी ब्रागांझा यांना आईची उपमा दिली होती. नेमकं काय घडलं पाहूया डिजिटल वृत्तांत. पारोडा इथं राहणाऱ्या उबाल्दिना यांच्या जुन्या घराचं नूतनीकरण चालू होतं, त्यामुळं त्या मडगावात मुलीच्या घरी राहत होत्या. कामाचा आढावा घेण्यासाठी दररोज पारोड्याला जायच्या. ब्रागांझा यांच्या मुलीनं दिलेल्या जबाबानुसार खून झाला त्याच्या आदल्या दिवशी म्हणजे वीस नोव्हेंबर रोजी संध्याकाळी ब्रागांझा या कामगारांना देण्यासाठी रोकड घेऊन घरी परतल्या होत्या. एकवीस नोव्हेंबरला त्या पारोड्याला पन्नास हजाराची रोकड घेऊन गेल्या होत्या. त्या दिवशी दुपारी पावणे एक वाजण्याच्या सुमारास त्यांनी मुलीला शेवटचा मोबाईलवरून फोन केला. त्यानंतर त्यांची हत्या झाल्याचं आढळून आलं. हत्येनंतर त्यांच्याजवळील रोकड आणि गळ्यातील सोनसाखळी गायब असल्याचं दिसून आलं. तसंच बांधकाम करणारा एक मजूरही फरार झाल्याचं आढळून आलं. या प्रकरणी तपास सुरू केल्यानंतर त्या कामगाराचं मोबाईलचं लोकेशन मध्य प्रदेशमध्ये आढळून आलं. त्यानुसार पोलिसांनी त्याच्या घरात जाऊन त्याला अटक केली. गोव्यात आणल्यानंतर त्याची चौकशी केली असता चोरीसाठी खून केल्याची कबुली त्यानं दिल्याचं police सूत्रांनी सांगितलं. दरम्यान ब्रागांझा या मडगावात असताना त्या कामगारानं त्यांना फोन केला होता आणि माझी आती हो क्या अशा शब्दांमध्ये प्रश्न विचारला होता, अशी माहिती पोलिसांच्या तपासात समोर आली. आता police या प्रकरणाचा अधिक तपास करत आहेत. हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा आणि गोव्यातील घडामोडी नेमकेपणानं जाणून घेण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.